नमस्कार, आता आपण उपस्थित आहोत विरार पूर्वेला विवांता या हॉटेलमध्ये. आपण पाहू शकता माझ्या मागे ही जी गर्दी आहे ही बहुजन विकास आघाडीचे पदाधिकारी, काही नेता आणि याचबरोबर बीजेपीचे काही नेता आहेत. गेल्या वर्षी गेल्या निवडणुकांमध्ये असंच प्रदीप शर्मा जे शिवसेनेचे उमेदवार होते त्यांच्या गाडीमध्ये पैसे सापडले होते आणि पुन्हा त्या घटनेची पुनरावृत्ती झालेली आहे. विवांता या हॉटेलमध्ये Vinod Tawde चक्क भाजपाचे महाराष्ट्र लेवलचे इतके मोठे नेता या ठिकाणी पैसा वाटप करण्यासाठी आले होते. या ठिकाणी त्यांना पैशांसोबत जे आहे ते पकडण्यात आलेलं आहे. दोन बस भरून या ठिकाणी लोक आली होती आणि आपण पाहू शकतो कशा प्रकारे हा संपूर्ण राडा झाला. बहुजन विकास आघाडीच्या काही पदाधिकाऱ्यांनी, काही कार्यकर्त्यांनी त्यांना रंगेहात पकडलं आणि त्यानंतर हा संपूर्ण राडा करण्यात आलेला आहे. या ठिकाणी खुद्द बहुजन विकास आघाडीचे एकशे बत्तीस चे उमेदवार Kshitij thakur जे आधी देखील माजी आमदार देखील होते या विभागाचे, ते स्वतः इकडे आले, त्यांनी समजूत घालण्याचा प्रयत्न.
या निमित्ताने भाजपचा खरा चेहरा उघड झाला, जो पूर्ण देशामध्ये भाजपवर आरोप होतो की पैशाचं राजकारण करतात आणि आज पुरावे सकट बहुजन विकास आघाडीने ते सिद्ध करून दाखवलंय. आज वास्तविक आदर्श निवडणूक आचारसंहितेच्या निमित्ताने काल संध्याकाळी पाच वाजता हा प्रचार बंद झालेला आहे आणि यांचे जे काही स्टार प्रचारक असतील यांना या ठिकाणी परवानगीच नसते, तरी आज Vinod Tawde सारखे ज्यांना महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री पद दावेदार समजले जाते यासारखी व्यक्ती आज या ठिकाणी पैशाचा वापर करून आणि या ठिकाणी निवडणुकीला दूषित करण्याचं काम करून लोकशाहीचा गळा घोटण्याचं काम करत आहे. मला वाटतं या ठिकाणी जर थोडी जर लाज आपल्या मुख्यमंत्र्यांच्या मनात शिल्लक राहिली असेल तर या ठिकाणी Vinod Tawde यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि त्यांना अटक झाली पाहिजे, अशी या ठिकाणी आम्ही मागणी करतोय.
लोक म्हणतात ते लोक फक्त सभेसाठी इथे आले होते.
खरं खरं म्हणजे सभा हा विषय काल पाच वाजता संपलेला आहे. सभा कुठली आज वास्तविक पाच जमावबंदी कायदा लागू आहे. पाच माणसाच्या वर लोकांना जमा करण्याचे कोणा कुठलेही या ठिकाणी करायचं असेल तर परमिशन घ्यावी लागते आणि Vinod Tawde सारखे माणसं या ठिकाणी या हॉटेलमध्ये मीटिंग घेत असतील तर याचा निवडणूक खर्चात त्यांनी परवानगी घेतलेली आहे का, याचा हिशोब देणार आहे का? हे फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये कुठली मीटिंग घेतली जाते आणि या फाईव्ह स्टार मध्ये ही मीटिंग नसताना फक्त पैशाचं वाटप चालू आहे. या ठिकाणी शिंदे गटाचे कार्यकर्ते आणि भाजपचे सगळे कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते. आमच्या कार्यकर्त्यांना त्यांनी आमच्या आमदारांना फोन केला, बहुसंख्य लोक जमा आहेत या ठिकाणी, पैशाचं पण आम्ही या ठिकाणी पकडलेले आहेत. तर आमची मागणी आहे की याच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे.
धन्यवाद सर. आपण आपण जसं की पाहू शकतो जे बहुजन विकास आघाडीचे पदाधिकारी आहेत, कार्यकर्ते आहेत, त्यांच्यामध्ये प्रचंड आक्रोश पाहायला मिळतोय. कारण गेल्या अनेक दिवसांपासून विकासावर जे काही विरोध केला जात होता की विकास कामं झालेली नाहीयेत, बहुजन विकास आघाडी फक्त आणि फक्त पैशांचा खेळ खेळते, त्यामध्ये आता भाजपचा पडदा उघडकीस होताना दिसतोय. या ठिकाणी शिंदे गटाचे जे पदाधिकारी होते ते पळून गेलेले आहेत आणि अक्षरशः इथे मारहाणी आणि राडा इतके मोठे गोंधळ सुरू आहेत. येणाऱ्या काळात आम्ही तुम्हाला अपडेट देत राहू. पाहत राहा प्रवक्ता न्यूज.